हॅलो, नमस्कार. मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की मी गुरुचरित्रामधील जो 14वा अध्याय आहे त्या अध्यायाविषयी मी तुम्हाला तो आपण 14वा अध्याय जर नित्य पठण केला तर त्यापासून आपल्याला काय काय फायदे होतात ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तीच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ थोडा अगदी 10 ते 12 मिनिटाचा होईल, परंतु व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे सर्व माहिती तुम्हाला कळेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता बऱ्याच वेळा आपल्याला गुरुचरित्रामधील 14वा अध्याय पठण करायला सांगितला जातो, पण आता गुरुचरित्रामधील 51व्या अध्यायामध्ये या 14व्या अध्यायालाच का एवढं सारं महत्त्व प्राप्त झालेलं आहे? तर 14वा अध्याय वाचल्याने आपली कोणत्याही संकटापासून सुटका ही हमखास होते आणि त्याची खरोखर काय फलप्राप्ती आहे तीच माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. गुरुचरित्रामधील 14वा अध्याय हा मेरुदंडचा अध्याय म्हणून ओळखला जात असतो. तर भगवान श्री नृसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपांचे चित्रण केलेले आहे. तर या क्रूर यवना शासन या नावाने देखील हा अध्याय ओळखला जात आहे. सायदेवांनी गुरुचरणाशी पूर्णपणे एकरूप होऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन पण दिले होते आणि गुरुचरित्राचे रचनाकार म्हणून श्री सरस्वती गंगाधर हे या सायदेवाचे वंशज गुरुचरित्रातील 14व्या अध्यायात आपल्या पूर्वजांच्या गुरुभक्तीचे देखील वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले आहे की ज्यांना सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा विशेष करून आशीर्वाद प्राप्त सुद्धा झालेला आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त सायदेवांचे चरित्र पठन व श्रवण केल्याने भक्तांच्या मनामधील इच्छित सर्व प्रकारच्या ज्या काही मनोकामना असतील त्या नक्कीच पूर्ण होतील असे सरस्वती गंगाधर यांना दृष्टांतिक वचन सुद्धा सद्गुरूंनी दिले होते. म्हणून या अध्यायाला प्रचंड खूपच महत्त्व प्राप्त झाले आहे. हा सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा आशीर्वादच म्हणावा लागेल. गुरुचरित्र 14व्या अध्यायाचे फायदे आपण आता बघणार आहोत.
तर आता पहिला जो फायदा आहे तो बघूया. आता गुरुचरित्राचे एकूण 51 अध्याय आहेत आणि यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवनलीला आणि शिकवणीचे वर्णन देखील केलेले आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तसेच भक्तांना श्री गुरूंचे आलेले बरेच वेगवेगळे चमत्कारिक अनुभवही आपल्याला या अध्यायामध्ये वाचायला मिळत असतात. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाचे खूप विशेष महत्त्व सुद्धा आहे की या पठणामुळे आपल्या जीवनातील संकटांचा पूर्णपणे नाश होऊन सद्गुरु कृपेने आपण आपल्या जीवनाच्या या महासागरातून सहजपणे अगदी अलगदपणे विहार सुद्धा करू शकतो आणि त्याचा आनंद देखील आपण निश्चितच घेऊ शकतो. तर आता तिसरी गोष्ट अशी आहे, गुरूंच्या आशीर्वादाने 14व्या अध्यायातील प्रत्येक ओळीला अतिशय खूप म्हणजे अत्यंत महत्त्व देखील प्राप्त झाले आहे. त्यामुळे 14व्या अध्यायाच्या पठणाने अनेक प्रकारचे गुरुकृपा आपल्यावर होतच राहते. समोरची गोष्ट अशी आहे की या अध्यायाची सुरुवात पण देखील सद्गुरु दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य अशा स्वरूपाने वर्णनाने होते. ते दिव्य स्वरूप पण खरंच खूप माननीय, आकलनाच्या पलीकडे असून अमर्याद आणि अनंत आहे. आता पाचवी गोष्ट म्हणजे आपण जे अध्याय पठण किंवा श्रवण करत असताना सद्गुरूंच्या स्वरूपावर लागलेले ध्यान आपल्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जात असते. सहावी गोष्ट, ज्यासोबतच श्री गुरु भगवान नृसिंह सरस्वतीच्या विविध पूजाविधीचे श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला अपार समृद्धी आणि भौतिक आणि उत्तुंग यशाची प्राप्ती करून देत असते. सातवी गोष्ट, ज्याप्रमाणे श्री गुरूंनी सायदेवावरती वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले, तीच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही जी कथा श्रवण पठण करणाऱ्याला देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण होण्याचे वचन पण दिले होते. आता आठवी गोष्ट अशी आहे, आपण जेव्हा यांच्या भक्तिमय अवस्थेमध्ये श्री गुरूंना पूर्णपणे शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण किंवा पठण करत असतो तेव्हा नक्कीच आपले आत्मग्लानी दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते. समोरची गोष्ट आणि श्री गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यावरती मात मात्र निश्चितपणे करू शकतो आणि व्यवसाय, शिक्षण या प्रकारच्या वैयक्तिक संबंधासह जीवनाच्या सर्व प्रकारच्या क्षेत्रामध्ये देखील यश किंवा विजय मिळवू शकतो. आता गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाचे फायदे आपण बघणार आहोत की आपण आता रोज जर नित्यनेमाने आपल्याला 14वा अध्याय पठण करायचाच आहे. आता ज्यांना गुरुचरित्र पठण करणं होत नाही किंवा शक्य होत नाही त्यांनी, आणि कोणी जे संकटामध्ये आहे खूप, त्यांनी हा गुरुचरित्रामधील 14वा अध्याय रोज वाचावा. त्यामुळे तुमचे सर्व संकटे, विघ्ने, ज्या काही अडीअडचणी असतील त्या पूर्णपणे नष्ट होऊन जातील. याचा अनुभव तुम्हाला अगदी थोड्या दिवसातच अनुभवायला मिळेल. आता आपण गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या नित्य पठणाचे फायदे बघूया. आता आपण जीवन जगताना आणि आपल्या जीवनातील काही ध्येय गाठताना आपल्याला बऱ्याच वेळा संकटाचा सामना हा करावाच लागत असतो. तर आयुष्यामध्ये आपण आर्थिक, मानसिक, भौतिक आणि सामाजिक व बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. तर अशा वेळी संकटातून किंवा दुःखामधून बाहेर निघण्याचा मार्ग आपल्याला कधीच सापडत नाही. नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जात असतो. तर अशा वेळी श्री गुरूंची आस मात्र नक्की धरावी की ज्याप्रमाणे सायदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आले, त्याच पद्धतीने आपणही तसंच आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर पूर्णपणे अगदी यशस्वीरित्या बाहेर निघू शकतो आणि आपल्याला मार्ग पण मिळू शकतो. श्री गुरुचरित्रामधील 14व्या अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते, श्री गुरूंची आपल्यावरती कशी कृपा होते हे आपण आता बघू. शत्रुभयापासून संरक्षण. गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्यनेमाने पठण केल्याने कुठल्याच प्रकारचा शत्रुभय उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला जर धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोहोचवू शकत नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे नकारात्मक विचारापासून मुक्तता. आपल्याला जर सतत नकारात्मक विचार येत असतील किंवा आपल्यामध्ये जर खूप नकारात्मकता भरलेली असेल त्यापासून आपल्याला काय होतं, गुरुचरित्रामधील 14वा अध्याय वाचला तर आपल्या नकारात्मक विचारामुळे आपल्या जीवनामध्ये सर्वात जास्त अडथळे निर्माण होत जातात. जर आपण नित्यनेमाने 14वा अध्याय पठण करत असाल तर नक्कीच अशा नकारात्मक विचारामधून तुम्हाला सुटका होऊन सकारात्मक विचारांशी जोडल्या जाऊ. आता तिसरी गोष्ट, प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश. जर का आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्या नात्यामध्ये मधुरता, गोडवा येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती ही होईलच आणि होतेच. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती. जर आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तर 14व्या अध्यायाचे नित्यपठण आवश्यक करावे. पाचवी गोष्ट, कायदेशीर विवादापासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीतील विवादामध्ये गुरफटून गेले असाल किंवा मानसिक त्रासामधून जात असाल तर गुरुचरित्रामधील 14व्या अध्यायाबरोबर नित्यश्री गुरूंचे स्मरण करावं, त्यामुळे लवकर यश येईल. सहावी गोष्ट, ग्रहांच्या प्रभावापासून संरक्षण. आपण जर ग्रहांच्या दृष्टचक्रात अडकलेले असाल, आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फल देणारे असेल त्यांनी गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्यपठण करावा. आता सातवी गोष्ट, तणावातून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने आपल्याला पोखरून काढलेले असेल तर अशा वेळी अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्यनेमाने गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचे वाचन आपल्याला दररोज न चुकता करायचे आहे. आता आठवी गोष्ट, विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचावा का? आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचत असाल तर असे करू नये. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छिते, गुरुचरित्राचा 14वा अध्याय आपले मत बनवाल म्हणून आपल्याला सांगू इच्छितो, गुरुचरित्राचा 14वा अध्यायामुळे विवाह योग जुळत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे.
संसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी गुरुचरित्राचे वाचन किंवा पारायण होणे अपेक्षित नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. मनापासून पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. परत भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.